सापनर, उजनी तालुका सिन्नर. इथं मी आज पहिल्यांदाच आलो. मला इथला अनुभव चांगला वाटला आणि रेट पण चांगले मिळाले, त्यात मी समाधानी आहे.
आज तुम्ही पहिल्यांदाच मार्केटला आला.
हो.
पूर्वी तुम्ही डाळिंब करत होता, पण आता नवीन लागवड ज्यावेळेस झाली, पूर्वी डाळिंब काय कारणास्तव समजा काढलं, कशामुळे काढलं होतं पूर्वी डाळिंब?
कारण तेले आला होता आणि मर आला होता.
तेल्या मर रोगामुळे. आता नंतर परत लागवड झाली आणि आज तुमचा मार्केटमध्ये माल चालू झाला. आज माल चालू होत असताना आज तुम्ही पहिल्यांदा K. D. Choudhari डाळिंब यार्ड नाशिकला भेट दिली. भेट दिल्यानंतर इथं तुम्ही रात्री आल्यापासून टोकन काढण्यापासून ते अगदी आतापर्यंत निलावापर्यंत तुम्हाला काय अडचण जाणवली काय सर पूर्ण सिस्टीम मध्ये?
हा. हा. काही नाही, काही व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
काहीच अडचण नाही जाणवली. या मार्केटची माहिती कशी मिळाली तुम्हाला इथपर्यंत जाण्यासाठी?
युट्यूबच्या चॅनलवर.
युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळाली.
हा.
आणि इथं जे युट्यूबवर तुम्ही बघितलं, जे व्हिडिओ समजा तुम्ही युट्यूबवर बघितले असतील, त्या व्हिडिओमध्ये आणि इथं मध्ये रिअल मध्ये असा काय फरक वाटतो का तुम्हाला?
हो. हा.
म्हणजे निलावाच्या बाबतीत जे आपण व्हिडिओच्या संदर्भात व्हिडिओमध्ये दाखवतो ते अशा अशा पद्धतीचे निलाव आहेत, असं इथं निलाव करताना काय डमीपणा वाटलं का तुम्हाला?
हा. दाखव. नाही नाही.
जे व्हिडिओ दाखवतो तेच तुम्हाला इथं जाणवतंय.
ते हो.
आज आपण बघू शकतो की जागेवरती काय माल दिला होता, मागितला होता, जागेवरती माल देत नाही तुम्ही.
नाही नाही, ते देतच नाही.
आज आपण बघूया यांचा माल एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. तसं बघायला गेलं तर अजून थोडासा टाइम आहे मालाला, पण आज आपण बघितलं तर हा जो आहे गोटी जी आहे ही 54 रुपये किलो गेलेली आहे.
हो.
ही गोटी 54 रुपये. त्याच्यानंतर हा जो आहे हा 93 रुपये गेलेला आहे. याच्यामध्ये मीडियम साईज माल आहे, हा 93 रुपये. कुठल्याही प्रकारचा याच्यावरती डाग वगैरे काही नाही, थोडासा माल कलर कमी आहे. हे जे आहे 132 रुपये गेलेले आहे, हे 132 रुपये आणि हे 160 रुपये,
कुठला माल?
उजनी, सिन्नर तालुका.
हे 160 रुपये गेलेले आहे.
आज चांगला बघा, पाऊस कमी आहे तुम्हाला.
मी सांगू इच्छितो की चांगल्या मालाला मार्केटमध्ये आजही चांगले रेट आहेत. हलके माल अगदी पावसाने तेले आलेला आहे, टिपके आलेले आहेत, असे माल जरी आलेले असले तरी चांगल्या मालाचा आजही मार्केटमध्ये रेट चांगले आहेत. अगदी 60-70 रुपयापासून गोटी पुढे वरती 160 रुपयापर्यंत माल विकतोय. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जागेवरती सुद्धा चांगल्या मालाचे रेट चांगलेच आहेत आणि मार्केटलाही चांगल्या मालाचे रेट चांगलेच आहेत. एकदा मार्केटला व्हिजिट करा आणि मग नंतर माल आणायचा का जागेवरती यायचा याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.